मराठा समाज बांधवांनो, जय शिवराय. मराठा समाजाचा शिक्षण, आरक्षण, बेरोजगारी या इतकाच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मराठा समाजातील वधूवरांचे लग्न. यासाठी मराठा विद्याप्रसारक समाज व मराठा शुभलग्न डॉट कॉम यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या चार जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत मराठा समाजातील वधूवरांचा परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मेळावा मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या रावसाहेब थोरात सभागृहात संपन्न होणार असून इच्छुक वधूवरांनी व पालकांनी या मेळाव्यात सहभागी होऊन नवीन नाती गुंफण्याची संधी साधावी असे आवाहन मराठा विद्याप्रसारक संस्था व मराठा शुभलग्न डॉट कॉम यांच्या वतीने करण्यात येत आहे. कृपया सर्व समाज बांधवांनी ही रील आपापल्या भाऊबंधांना, नातेवाईकांना व इच्छुक वधूवरांना पाठवावी अशी नम्र विनंती. अधिक माहितीसाठी या रील्सच्या वरती दिलेल्या स- मोबाईल नंबरवर संपर्क साधा किंवा खाली कॉमेंट बॉक्स बॉक्समध्ये अधिक माहिती पहा. धन्यवाद.